आणि आता एक विचित्र प्रकार या सांगली महापालिकेच्या हद्दीमध्ये घडतोय, ते तुम्ही बघा. या या ठिकाणी सगळ्या कचऱ्याच्या गाड्या उभारलेल्या आहेत. आपण या कचऱ्याच्या गाड्या उभारलेल्या हे ठिकाण आहे सांगलीतली प्रसिद्ध अशी प्रतापसिंह उद्यान. या प्रतापसिंह उद्यानच्या समोर या कचऱ्याच्या गाड्या उभारलेल्या आहेत. त्या कचऱ्याच्या गाड्या ज्या ठिकाणी आहेत या ठिकाणी ओळीनं भेळचे गाडे लागत होते, खाद्यपदार्थाचे गाड गाडे लागत होते. पण आता आपण बघतोय हे जे प्रतापसिंह उद्यान आहे, या प्रतापसिंह उद्यानामध्ये जनतेनं यावं आणि जनतेनं येऊन या ठिकाणी मनोरंजन करावं या उद्देशानं भर बाजारपेठेमध्ये महानगरपालिकेच्या बाजूला असणार ही प्रतापसिंह उद्यान की ज्याच्यावर आतापर्यंत <clears throat> गेल्या पाच दहा वर्षामध्ये करोडो रुपये खर्च केले, पण करोडो रुपये खर्च करून कोणत्याही प्रकारचा फायदा जनतेसाठी होत नाहीये. फक्त अधिकारी जनतेचा पैसा मातीत घालायचं काम करतात, त्यातलंच हे उदाहरण आहे. आणि आता या भेळच्या गाड्याच्या ऐवजी या ठिकाणी कचऱ्याच्या गाड्या उभा का केल्या आणि कुणी केल्या याबाबत आपण चर्चा करणार आहोत. तसंच या ठिकाणी दोन सांगली आणि मिरज विभागाची ही अतिक्रमण विभागाची गाडी पण उभा केलेली आहे. आता या ठिकाणी आपण विचारणार आहोत की अरे अतिक्रमण विभागाच्या गाडीचे ड्रायव्हर कुठे आहेत? साहेब, ही गाडी इथं लावण्याचा उद्देश काय तुमचा?
मला साहेबांचा आदेश.
कोण साहेब तुमचे?
नागार्जुन मद्रासी.
नागार्जुन मद्रासीने काय सांगितलं तुम्हाला?
हे भेळ गाड्या काढायच्या आहेत, गाड्या इथं लावा.
भेळ गाड्या काढायच्या आहेत म्हणून तुम्ही या गाड्या लावल्या, आणून आडव्या लावल्या.
हो. नाही, काढायच्या होत्या, ते काढून झाले, ते ऐकणार म्हणून आम्ही गाड्या थांबवून घ्या म्हटलं.
त्या गाडीवाल्यांचे या ठिकाणचे लायसन आहेत ऑलरेडी,
हो, ते त्यांना माहिती असतं पाहिजे.
माहिती आहे ना, तरी पण हे काढत नाही. तुम्हाला आणि दुसरा आदेश कोणी दिला?
अं, सहाय्यक आयुक्त कावडे प्रभाग.
सहाय्यक आयुक्त कावडे. फेरीवाला संघटनेचे अध्यक्ष पण आहेत, या मॅडम पण आहेत. साहेब, आपलं नाव सांगा.
मी शंभूराज अप्पासाहेब काटकर, शिवसेना जिल्हा प्रमुख आणि या फळ विक्रेता, हातगाडी चालक आणि भाजीपाला संघटनेचा अध्यक्ष.
काय विषय आहे? एवढ्या वर्ष आम्ही इथं बघत होतो की आतापर्यंत इथं फक्त भेळचे गाडे होते, खाद्यपदार्थाचे गाडे होते, आणि आज अचानक महानगरपालिकेच्या कचरा गाड्यांचं प्रदर्शन आहे का?
काल मी एक वाक्य वापरलं होतं कदम साहेब, आलं आयुक्तांच्या मनात तिथं कुणाचं चालना.
हा हा
आयुक्तांना या सगळ्याचं ब्रीफ दिलेलं आहे, या सगळ्याची माहिती दिलेलं आहे.
हा.
फेरीवाला धोरणाच्या अंतर्गत या भेळ विक्रेत्यांचं पुनर्वसन आत करायचं ठरलेलं आहे.
हा.
ह्याच्या आधी ह्याच फेरी भेळवाल्यांचं इथं कुलकर्णी म्हणून वडापाववाले होते, महाराजा भेळ, स्टार भेळ, त्रिमूर्ती भेळ, स्टार टेक्सास भेळ, पुणा भेळ अशा दहा गाड्यांचे अधिकृत परवाने स्थिर लायसन इथले आहेत.
हा.
आणि तो ठराव महापालिका अस्तित्वात यायच्या आधीपासूनचा आहे.
हा.
नगर परिषद असल्यापासूनचे हे भेळचे गाडे आहेत. दुसरी तिसरी पिढी इथे काम करते आणि लोकांना खाद्य संस्कृती इथं मिळते. या लोकांचं ज्या वेळेला या प्रतापसिंह उद्यानाचे डेव्हलपमेंटचं काम झालं त्याच वेळेला त्या टेंडरमध्ये या लोकांना आत गाडी करून द्यायचं ठरलं होतं, पण त्या कॉन्ट्रॅक्टरनं दिली नाही.
हा.
एवढं असताना सुद्धा आमच्या ह्या लोकांनी स्थिर लायसन महानगरपालिकेचे परमनंट काढलेले आहेत. त्याचबरोबर त्यांची वर्षाची जी फी आहे ती भरलेली आहे. त्यानंतर सुद्धा फेरीवाल्यांचं ज्यावेळेला सर्वेक्षण चालू झालं सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार, त्यावेळेला फेरीवाला म्हणून यांचं सर्वेक्षण झालेलं आहे.
हा.
यांचे थंब घेतले, त्यांचे डोळे घेतलेत, यांचे फोटो घेतलेत, इथलं जिओ टॅगिंग घेतलेलं आहे. आणि परवाच्या उपायुक्त स्मृती पाटील कमिटीनं जे शहरामध्ये सर्वे केला त्यावेळेला ह्या भेळवाल्यांना आत पुढचं ग्रिल काढून इथेच बसवायची परवानगी द्यायसाठीचे प्रस्ताव आयुक्तांच्या टेबलवर आहे.
हा. हा.
शहरातलं सगळं जे काही सर्वेचं सगळा अहवाल आयुक्तांच्या टेबलवर असताना त्या अहवालावर फक्त त्यांनी चर्चा करावी असं इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे. जे त्याला ते वाक्य त्यांचं आहे ते संसदीय भाषेत डिस्कस डिस्कस असा रिप्लाय मारून ती फाईल गुंडाळून ठेवलेली आहे आणि या सर्वेक्षणावर प्रश्नचिन्ह स्वतःच निर्माण करून ठेवलेलं आहे.
जसं चर्चा. हा. आता मला सांगा, आयुक्त साहेब तर या सांगली शहरामध्ये नवीन आहेत.
हो,
आयुक्त साहेबांना या शहराचा काय चेहरामोहरा अजून माहिती नाही, इथली भौगोलिक परिस्थिती पण एवढी जाणून अजून नाही आहे.
बरोबर बरोबर.
ही प्रतापसिंह उद्यान माझ्या अंदाजानं तुम्ही आम्ही जन्माच्या अगोदर पासून आहे.
हो,
मग या ठिकाणी आता या गाडवाल्यांचा इथनं काढण्याचा निर्णय का घेतला, काय प्रॉब्लेम आहे
मला एक तर आत्ताच्या सकृत दर्शनी दिसतोय तो आयुक्तांचा एक हेकेखोरपणा आहे असा माझा वैयक्तिक अंदाज आहे.
साहेब? आता तुमचा तो अंदाज आहे, पण मला सांगा की या ठिकाणी या ठिकाणचे गाडे काढून कुठं लावायला सांगतात त्यांनी, का लावायचेच नाही?
हो, कुठेही जाऊ लावायचे नाही, तुम्ही गाडी घ्या विकत. ते नेमकी बिल्डरांची सुपारी त्यांनी घेतली का काय आम्हाला माहित नाही.
नाही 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 बिल्डरांची सुपारी घेतली असेल तर त्याच्यावर आपल्याला मार्ग आहे. पण मला काय म्हणायचं आहे की हे जे गाडीवाले आहेत यांना कुठं जागा दिले का?
हो
कोण आहे का गाडावाला? तुम्हाला जागा कुठे दिले?
जागा वगैरे काही दिलेलं नाही, नुसतं हटा म्हणतात, इथनं हटा म्हणतात फक्त, एवढंच म्हणतात.
फक्त म्हणतात लावायचं नाही, एवढंच म्हणतात. बर, मला सांगा, आता आयुक्त साहेब आहेत, तुम्ही त्यांच्यावर ब्लेम करता, पण मला एक म्हणायचं आहे की आयुक्त साहेबांच्या कानावर कोणीतरी घातलं असेल की दुसरं,
हो हो. आयुक्त साहेबांचे डोळे आणि कान आहेत ना, हे नाही, त्या डोळ्याला मोतीबिंदू झालाय सदैव कावडे नावाचा, आणि त्या कानाला कांठिळ्या बसल्यात.
हा, कोणतरी भरत असेल की, हा हा हा
जे सन्माननीय लोकांचं जे म्हणणं आहे ते त्यांना ऐकू जात नाही. त्यांना भेटायचं असेल तर मंगळवारचा एकच दिवस त्यांनी ठेवलाय, इतर कुठल्याही दिवशी ते भेटत नाहीत.
बरोबर. बरोबर.
असं कुठल्याही कायद्यात नियमात लिहून ठेवलेलं नाही की अधिकाऱ्यांना एकाच दिवशी भेटायचं.
बरोबर.
ते नागरिकांचे प्रश्न घेऊन जाणाऱ्याला सुद्धा भेटत नाहीत.
हा.
नेमक्या कसल्या मिटिंगा घेतात माहित नाही. पण या लोकांचं इथंच पुनर्वसन करणे हा प्रस्तावित असताना साहेब सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे, फेरीवाला धोरणामध्ये फेरीवाल्यांना हटकताना त्यांची पर्यायी व्यवस्था करून त्यांना त्यांची जागेची व्यवस्था करून जवळच्या परिसरामध्ये त्यांचं पुनर्वसन करून त्यांना तिथून हटवायचं आहे.
हा.
म्हणजे रस्ते मोकळे करायचे, फुटपाथ मोकळे करायचे, त्याला आमची कुठलीही अडचण नाही आहे. आमची भूमिकाच ती आहे की तुम्ही फेरीवाला धोरण राबवा.
बर
आम्हाला ही अतिक्रमणाचा, ह्या कारवाईचा आणि याचा त्रास होतोय, नाही असं नाही.
बर
गाडी येऊन थांबली की आमच्या व्यवसायावर परिणाम होतोय, आमच्या ग्राहकावर परिणाम होतोय, आमच्या उपजीविकेवर परिणाम होतोय. आमची मुलं बाळ आहेत, शिकतायत, त्यांच्या फी आहेत, लाखाच्या खाली कुठल्याही शाळेची कॉलेजची फी नाही आहे. आमच्याही पोटाला मुलं बाळ आहेत, त्यांचीही फी भरली गेली पाहिजे, त्यासाठीच हा उद्योग आहे.
अच्छा आयुक्त साहेब, रोज एक नवीन विषयाच्या माध्यमातून मात्र मी नेहमीप्रमाणे हात जोडून तुम्हाला सांगतो. आयुक्त साहेब, आम्ही जन्माच्या अगोदरपासून या ठिकाणी ही प्रतापसिंह उद्यान आहे. महानगरपालिकेच्या पूर्णपणे दप्तरी अभ्यास करा, तुमच्याकडे ती पॉवर आहे, अभ्यास करण्याची शक्ती आहे. या प्रतापसिंह उद्यानावर आजपर्यंत करोडोच्या पटीमध्ये खर्च केला. मग करोडोच्या पटीमध्ये खर्च जर केला असेल तर तो जनतेच्या वापराला पाहिजे. आता जनतेच्या वापराला लायक अशी ही बाग तर ठेवलीच नाही. अजून सुद्धा खर्च चालू आहे, तो पण कोटीच्या पटीतलं टेंडर आहे, त्याची पण तुम्ही चौकशी लावा. मग जनतेचा पैसा जर या बागेवर खर्च होणार असेल तर इथं जनता यायला पाहिजे, आणि जनता येणार असेल तर त्या जनतेबरोबर मनोरंजनासाठी त्यांची मुलं येणार. आता मुलांना खाऊ वगैरे द्यायचा तर ते खाऊ गल्ली असल्यागत या ठिकाणी आम्ही लहानपणापासून बघत आलेली, जर ते गाडे तुम्हाला इथनं हटवायचे असतील तर त्यांनी जायचं कुठं? अचानक उठायचं आणि त्यांच्यावर जर घाला घालायचं म्हटलं तर ती चूक आहे. दुसरी गोष्ट, या साहेबांनी सांगितलं की सहदेव कावडे साहेब, सहदेव कावडे साहेबांनी सदविवेक बुद्धीला विचारावं की सहदेव कावडे साहेब, तुम्ही या महानगरपालिकेमध्ये किती वर्ष काम करता? जर काम करून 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 जर तुमची बुद्धिमत्ता वाढली असेल तर अशा पद्धतीने चुकीचा निर्णय तुम्ही कसा घेता आणि चुकीचा निर्णय घेऊन तुम्ही आयुक्त साहेबांचे कान कसे भरता? या लोकांचा विचार तुम्ही का करत नाही? जर सदविवेक बुद्धीने माझ्या सांगली शहरातल्या महानगरपालिका हद्दीतल्या नागरिकांनी सांगावं की या ठिकाणचे गाडे काढले तर तुम्हाला योग्य वाटतं का? आणि जर तुम्हाला योग्य वाटत असेल तर माझ्या कमेंट्स मध्ये लिहा, कारण या पद्धतीने चुकीचा निर्णय होतो. आयुक्त साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, तुमच्या कामावर मी तरी खुश आहे, तुम्हाला माहिती आहे, पण माझी पण एक विनंती आहे, हा निर्णय मात्र तुम्हाला बदलावा लागेल. तुम्ही जर बदलत नसेल तर त्यांना काढण्याच्या मागचं ठोस कारण आम्हाला सांगा. इथून काढून जर तुम्हाला जर ही बाग जर कुणाच्या घशात घालायची असेल तर ते पण सांगा, आम्हाला काय अडचण नाही आहे. कारण मी अनेक वेळा सांगतो की जनतेचा पैसा मातीत घालणारे फक्त आमच्या महापालिकेला अधिकारी मिळालेले आहेत. मग या अधिकाऱ्यांचं तुम्ही ऐकणार का?
जर का साहेब तुम्ही जर एवढे चांगले अधिकारी म्हणून आम्हाला मिळालेला तर चांगला निर्णय तुम्ही घ्या, जनतेशी चर्चा करा, आमच्याशी चर्चा करा. आमच्याशी चर्चा करायचं नसेल तर आमचंही दुमत नाहीये, आमचंही दुमत नाहीये. पण तुम्ही जर चुकीचा निर्णय घेतला तर साहेब पहिला कामाला माझा तुम्हाला विरोध राहील. यापूर्वी मी तुम्हाला कधीही कुठल्या कामात विरोध केला नाही, या कामात मात्र मी विरोध करेन. फक्त प्रतापसिंह उद्यानच्या समोरची गाडी तुम्ही प्रतापसिंह उद्यानच्या आत घेतात तर मी स्वागत करतो, पण यांना कुठेही जावं म्हणत असाल तर अन्याय होईल आणि या अन्यायाच्या विरोधात मी लढणार, त्यांना मदत करणार. साहेब तुमचा एवढा निर्णय मागे घ्या, तुम्ही मागे घ्याल, सद्विवेक बुद्धी तुमची जागृत होईल. मी आत्ता कावडे साहेबांची पण मुलाखत घेणार आहे आणि मी साहेब मुद्दा घ्या माग, त्यांना राहू दे. आणि ह्या ज्या कचऱ्याच्या गाड्या वगैरे लावलेल्या आहेत तुम्ही त्या चुकीच्या आहेत, ही दंडोकशाही होईल. लोकांची घरं बर्बाद करायची आहेत का? करू नका. मी विनंती करतो, थांबतो. जय हिंद.